हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत चाकवताची भाजी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची. तर मी इथं स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे भाजी आणि 2 ते 3 पाण्याने देखील धुवून स्वच्छ अशी घेतलेली आहे, जेणेकरून एखादा मातीचा रीती वगैरे असेल तर ते पाण्यावाटे निघून जाईल. तर आणि नंतर मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर मी थोडंसं पाणी परत त्यात ओतलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या एका प्लेटमध्ये शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहेत, जे की कच्चेच आहेत. मी ते देखील शिजवून घेणार आहे. तर ते भाजीच्या वरती झाकण जे ठेवलेलं आहे त्यात शेंगदाणे देखील टाकलेले आहेत. आता मी इथं कुकरला शेंगदाणे आणि भाजी शिजवून घेणार आहे, पण दोन्ही वेगवेगळं, एकत्र नाही. 2 ते 3 शिट्ट्यात भाजी आरामशीर शिजते. इथं मी लसूण सोलून घेत आहे आणि मिरची आणि जिरं एवढंच सामान आपण टाकणार आहोत आणि खूप छान अशी टेस्टी भाजी लागते. बऱ्याच जणांना माहीत देखील असेल, खूप छान अशी टेस्ट त्याची लागते. तर मी आता हे वाटण देखील बारीक करून घेणार आहे आणि 3 शिट्ट्यानंतर भाजी आणि शेंगदाणे देखील शिजलेले आहेत. शेंगदाणे आपण उकडलेले देखील म्हणू शकतो. बघू शकता भाजी शिजवण्याच्या अगोदर जास्त दिसत होती, शिजवल्यानंतर ती थोडीशी दिसत आहे, अगदी मूठभर देखील इतकी असेल. तर मी इथं मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं आहे, मिरची, लसूण आणि जिरं. आणि जे शेंगदाणे शिजवलेले होते ते ऑन ऑफ करत मिक्सर जाडसर असं ठेवलेलं आहे शेंगदाण्याचं. आणि भाजी देखील मी मिक्सरला ऑन ऑफ करतच फिरवलेली आहे. बघू शकता भाजी देखील जास्त गाळ नाही करायचा, थोडीशी रवाळ अशीच ठेवायची, खूप छान अशी लागते अशीच ठेवल्यावर. पूर्ण गाळा केला तर खूप अशी वेगळीच लागते त्याची टेस्ट. तर मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे वाटण होतं मिरची, लसूण आणि आल्याचं ते देखील टाकून घेतलेलं आहे. बघू शकता ते चांगलं परतून घेतल्यानंतर मी थोडीशी त्यात हळद देखील टाकून घेणार आहे आणि हळद देखील त्यात चांगली परतवणार आहे. हळद परतून घेतल्यानंतर जे की आपण शेंगदाण्याचं जाडं भरडं असं वाटण केलेलं होतं ते देखील घालून घेणार आहे. शेंगदाणा जास्त बारीक करायचं नाही, त्याची टेस्ट चांगली लागत नाही अजिबात. थोडंसं असं टेक्स्चर जे आहे ते रवाळ ठेवलं किंवा दाताखाली शेंगदाणा आला तरच ते छान लागतं. आणि हे सगळं मिश्रण झाल्यानंतर जी भाजी आपण बारीक केलेली होती ओबडधोबड ती देखील त्यात घालून घेतलेली आहे, बघू शकता. आणि मी हे सगळं मिक्स केलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आत्ता, कारण शिजवताना पण थोडंसं टाकलेलं होतं त्यासाठी. आणि अशा पद्धतीने ही भाजी पुढच्या 5 मिनिटात तयार होते. एखादी उकळी जरी फुटली तर नंतर आपण गॅस बंद करू शकतो, कारण अगोदर ऑलरेडी शिजवलेली आहे ती भाजी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.